लग्नाला चाललाय तुम्ही
हा
तर मी काय म्हणते ते लक्षात ठेवा, दारू प्यायची नाही.
नाही.
हम्म गाडी व्यवस्थित चालवायची, सावकाश जायचं आणि तिथं स्टेजवर जायचं नाही.
बरोबर. हम्म. नाही नाही जायचं.
हा
का जायचं नाही?
का जायचं नाही म्हणजे पिऊन तुम्ही स्टेजवर जाचाल.
आता लग्नाला चालले ते दारू पिऊन जाते ते काय मूर्ख आहेस काय तू?
मला माहित आहे तुम्ही कसं आहे, मला नका मूर्ख म्हणू.
मग काय तर उगा आपलं फालतू बोल.
मी सांगते तीच करायचं. लग्नाला जाताना दारू प्यायची नाही, व्यवस्थित जायचं आणि तिथं नागिन डान्स करायचा नाही सगळ्याच्या माग.
बर. हम्म. तू येते का त्यापेक्षा?
नाही मी येत, मला काम आहे म्हणूनच आज मी येणार. मी असल्यावर मस्त ध्यान ठेवते या. मी नसल्यावर तुम्ही दारू पेता, मित्राच्या ह्याच्यात ही करता, लगीन लगीन म्हणलं का लगीन नाचायला सुरू करता.
ना
नागिन डान्स कर, कुठं काय कर, नागिन डान्स केला कुठं पाल डान्स केला तर मी तुमची कपडे घाण झालेली धुणार नाही, लक्षात ठेवा.
ते पी असतो मंत्र्याचा तसा तू बी चल की संकट.
मी रोजच संग असते ना, आज मला काम आहे म्हणून मला नाही यायचं.
नाही नाही चल तरी बी दुसरी एक गाडी करतो तुला आणि तू बी संकट चल. नुसतं ध्यान ठेवायचं कॅमेरा घेऊन असं.
काय बी बोल नका, आम्हाला माहित आहे.
हो. अजून काय हुकूम?
हा आणि हा लक्षात ठेवा, दारू पिऊन कुणाला तर वाढायला जाचाल पंक्तीला जेवायला, घ्या वहिनी घ्या वहिनी, आणि तिथंच पंक्तीत पडचाल त्या ताटावर.
हं.
तर मी सांगते दारू पिऊन कुणाला वाढायला जेवायला जायचं नाही. हा आणि अजून कुणाला वहिनीला कोण ओळखीची भेटली का लगे म्हणचाल, हा वहिनी तुमची साडी लय छान आहे, तुमचं सँडल लय भारी आहे. तर काय तिथं काय त्यांना काय बस्ता बांधायला नाही जायचं, सांगून ठेवते, कुणाला काही विचारायचं नाही.
हां हां.
तुमचं सँडलच लय भारी आहे तर, आणि कोण गाडीवर बसलं का तुमचा अहो पदरच अडकल, अहो तुम्ही स्टँडच मारलं नाही, असं काहीही म्हणायचं नाही.
अगं ती पडते ते एखादे एखाद्याला चांगली सजेशन द्यावं.
तुमच्यापेक्षा तर ती शाणी असते तीच, तुम्ही पेलेला असताय,
लग्नाला कुठं दारू पिऊन जाते ते काय?
जाते तुमच्यासारखी, म्हणूनच सांगावं लागतंय ना.
मूर्ख.
तुम्ही असं बाहेर चाललं का एकटं मग ते सांगावं लागतंय, काळजी लागते ना. जाऊन तिथं दारू पेचाल, डान्स करत बसाल, धिंगाणाच धिंगाणा.
झालं का?
नाही अजून हाय. आणि लग्नात घरी येताना कुणाचं कुणाच्या तर चिपलीचा जोडा चोरून आणचाल आणि त्या
अरे मी मी काय चोर आहे काय?
नाही, पण त्याला मी जबाबदार नाही असं मी सांगते.
माझा नवा बूट आहे ही.
नाही पेल्यावर माणसाच्या लक्षात राहत नाही ना.
हे बघ, ही कसला नवा बूट आहे, आम्ही कशाला चोरेन?
अहो पेल्यावर होय मस्त नवाज बुट आहे, पण पेल्यावर तुमच्या लक्षात राहतं का कुठं काय ठेवलंय काय, म्हणून मी सांगते दुसऱ्याचा जोडा घालून येचाल.
बघायचा का कसा वाचतोय? काय बी बोलते हे
माणसं घरी आली होती मागायला तर त्याला जबाबदार मी नाही, पहिल्यांदा सांगते.
कोणाला कळत कशाला चोरतोय मी?
हा
झालं का? जाऊ का आता?
अजून हाय, थांबा. आणि लयच तुम्हाला असं वाटलं की वाढायचंय, वाढपी व्हायचंय, तर बायांच्या लाईनला वाढायचं नाही, पुरुष मंडळीच्या लाईनला वाढायचं.
त्यात काय असतं?
बायकाच्या लाईनला वाढायला गेल्यावर पडचाल तिथं आणि बाया उठून मारतील तुम्हाला, पिऊन जाचाल वाढायला.
हं?
हे काय हे माहितीये मला.
मग काय?
आणि ही ही करून हसायचं नाही तिथं, शांत जायचं, लग्नात तांदूळ टाकायचं, जेवायचं आणि माघारी यायचं,
अगं मी प्रतिष्ठित माणूस आहे
इकडे तिकडे बघायचं नाही.
आणि मला असं बोलती.
हा, सांगितलेलं सगळं लक्षात आहे ना?
हा नक्की एकदम.
हम्म. आणि ती ताई पण येणार आहे त्या.
कोणच्यात आहे म्हणजे कोणच्यात आहे
हा, त्यांची त्यांची स्पेशल गाडी आहे, ती स्पेशल गाडीने येणार आहे त्या.
वय मग काय उपयोग आहे? मला वाटलं म्हणजे येणार आहे ते, मला बी सोय झाली असती बसायला त्यांच्या गाडीत.
काय उपयोग आहे म्हणजे? तसला काय विचार करू नका, गपचिप जायचं, आपली गाडी घेऊन गपचिप यायचं.
आणि तिने कोणच्या गाडीत कोणच्या येणार?
त्यांची गाडी आहे की.
मग मला आहे का बघ विचार बरं.
हा, मग राहू द्या, लग्नाला जायचं, बसा.
राहू राहू दे राहू दे.
नाही नाही, असू द्या, आता जवळचं लग्न आहे म्हणून मला एवढं हे करावं लागतंय, लय टेन्शन यायला लागले.
जळले झालं का मग? का जाऊ का आता?
नाही नाही, थांबा, मी भाजी टाकाय गेलती. हे बघा, आणि लय जर तुम्हाला अजून सांगते डबल, लय जर तुम्हाला नाचू वाटलं ना तर नवरदेवाची वरात निघाली त्या मागं नाचायचं, नागिन डान्स लागलाय म्हणून. घरी या, तुम्हाला शिकवते नागिन डान्स कसा असतो ते.
हा बरोबर आहे ना, तू नागिनच आहे ना.
काय
हा इशाऱ्यावर नाचवते ना बोटावर.
काय म्हणलं?
नाही काय काय नाही काय नाही, बोल बोल तुझं चालू दे.
हा, तीच म्हणते मी. आणि सरळ जायचं, कोण मित्र भेटला का लगे हा चल बस गाडीवर, चल ही करायला, दारू प्यायला ही करायला, तसलं काही नाही. मित्राला कुणाला न्यायचं नाही, काय नाही, एकटं जायचं एकटं यायचं.
झालं का अजून?
झालं का म्हणजे? तुमच्या काय डोक्यावर न जाते का मी सांगितलेलं सगळं? लक्षात ठेवा सगळं.
म्हणूनच म्हणलं तू चल,
तुम्ही जर घरी पिऊन आला ना तर बघा मग सांगितलं नाही म्हणचाल.
म्हणूनच म्हणलं तू चल, चल की मग. तुला आज नेली नाही म्हणून जलन व्हायला लागली वाटतं. आणला तसंच आहे, तुला यायचं होतं प्र अडचण आहे म्हणून सांग की.
तसं काही नाही.
मला का भाषण द्यायला, मला का भाषण द्यायला लागली एवढी मोठं?
काय अडचण आहे मला, इथं घरी काम आहे म्हणून.
हा झालं का भाषण? वाजव टाळ्या.
तुम्ही ना माझं कधी काय ऐकतच नाही.
तर अध्यक्ष महाशय आता भाषण झालेलं आहे, मी चाललेलो आहे, बरोबर ना? झाली सॉक्स. हे बाग नवा बूट आहे माझा आणि म्हणते चोर कुणाचा बूट. मी काय चोर आहे वे? नवा कट आहे बूट, लाखानीचा बूट आहे.
चोर नाही, पण माणूस पेला ना त्याला.
घालू का? म्हणजे कसा आहे तिथं कळल तुला.
अहो, पेल्यानंतर तुम्हाला कळत नाही,
काय पेल्यानंतर कळत नाही.
माणसाला खरंच पेल्यानंतर कळत नाही. कुणाला तर जुडी उचलून घेऊन येत.
ती तुझा बाप असतो तसा, मी नाही.
काय माझा बाप, माझा बाप कधी दारूला शिवत नाही, कधी पेत नाही.
मग काय पिदुडा आहे ना तुझ्यासारखाच,
मी पिते काय?
म्हणजे तुझ्यासारखाच आहे दिसायला आणि पिदुडा आहे असं म्हणायचं होतं मला.
आणि हा, लग्नाला गेलाय तर लग्नातच जेवायचं. दोन तीन मित्र भेटले आणि त्यांना घेऊन हॉटेलमध्ये गेलो आणि तिथं जेवलो, काय करू घरी येऊन हे सांगायचं नाही. ही फालतूगिरी मी ऐकणार नाही, पहिलंच सांगते.
आता मग जेवण चांगलं नसल्यावर काय करणार?
जेवण कसं चांगलं नसतं? आता लग्नाला चाललंय, मोठं लग्न आहे, जेवण कसं नसतं चांगलं? चांगलंच असतंय. मित्र भेटले आणि म्हणून तर मी जेवाय गेलो असं काही मी ऐकणार नाही, पहिल्यांदाच सांगून ठेवते.
लग्नातल्या एखाद्या वेळी जेवण संपतं ग.
नाही संपत म्हणून तर लवकर चाललाय ना तुम्ही.
का जेवाय चाललोय का मग?
जेवायला नाही चालला पण जेवण
अक्षदा टाकायचा का पुन्हा डायरेक्ट जाऊन जेवायचंच?
तसं काही नाही, मला काय माहित नाही. तुम्ही मित्र भेटले आणि तुम्ही जर वेळेस असंच करता. मित्र भेटले, अगं असं झालं, त्याला पैसे गेलं, ती भेटला त्याला चहाला गेलं, मी असलं काही ऐकणार नाही.
बरं जाऊ का, उशीर व्हायला लागला, इथंच लगीन लागल.
बर ठीक आहे, थोडक्यातच उरकलं म्हणून तर मी तुम्हाला सांगितलं.
आता असं करतो,
हा.
ए, आता एवढं जाण्यापेक्षा घरीच बसतो, लग्नाला जातच नाही.
का? का?
नाही नाही नकोच मला लग्नाला जायचंच नाही.
का पण?
का आता तो एवढं भाषण दिलं, एवढ्या गोष्टी सांगितल्या, माझ्या काय लक्षात राहील का? नाही राहणार. मग त्यापेक्षा त्यातली गोष्ट एखादी मोडली तर तुझा अपमान होईल ना, त्यापेक्षा जातच नाही, घरीच बसतो.
घरी बसतो आणि लग्नाला जात नाही.
हा नाही दे मग मला आता पाचशे रुपये.
का पाचशे रुपये का?
मग ती काय विचारायचं नाही, घरी बसलोय ना पाचशे रुपये द्यायचं.
बर ठीक आहे, घ- पाचशे रुपये देते पण खिशातच ठेवायचं.
नाही नाही असं बघतच बसतो ना त्याच्याकडं सकाळपासून संध्याकाळपर्यंत.
हा चालतंय.
सतरंगी सतरंगी धमाल जोडी.